Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत 10 व 11 जून रोजी संपूर्ण जिल्ह्यात विशेष मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेमध्ये एकूण 36 गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली असून 36 आरोपींसह हातभट्टी 371 लिटर, रसायन 8357 लिटर, देशी मद्य 117.72 लिटर व विदेशी मद्य 35.82 लिटर यासह एकूण 5,98,705 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, अधीक्षक बुलढाणा डॉक्टर पराग नवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात 10 व 11 जून रोजी विशेष मोहीम राबविण्यात आली. मोहिमेमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक ईश्वर नारायण वाघ, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क बुलढाणा यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा शहरातील भिलवाडा, आंबेडकर नगर, कैकाळीपुरा या भागात अवैध हातभट्टीवर 12 वारस गुन्हे नोंदवून 133 लिटर हातभट्टी व 3114 लिटर रसायनसह एकूण 1,60,175 रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात आला. बोज्जावार निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क बुलढाणा यांनी भादोला, डोंगर खंडाळा या भागात अवैध मद्यविक्री 7 वारस गुन्हे नोंदवून 131 लिटर हातभट्टी, 3392 लिटर रसायन व 4.32 लिटर देशी यासह एकूण 1,56,280 रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात आला. VM Patil निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क खामगाव यांनी मनसगाव, शेगाव, देवधाबा, मलकापूर या भागात अवैध हातभट्टी व मद्यविक्री 8 वारस गुन्हे नोंदवून 107 लिटर हातभट्टी व 1851 लिटर रसायन, 11.97 लिटर देशी यासह एकूण 1,56,080 रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात आला. रोकडे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क चिखली नयना देशमुख भगत यांनी चिखली देऊळगाव राजा भागामध्ये अवैध मद्यविक्री 9 वारस गुन्हे नोंदवून 68.40 लिटर देशी व 25.92 लिटर विदेशीसह एकूण 1,26,170 रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात आला.